करवीर तालुक्यातील खुपीरे शिंदेवाडी इथल्या नेहरू विद्यामंदिरमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. Kolhapur चे ऐतिहासिक स्मारक आणि स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांचा इतिहास तसंच जिल्ह्यातील धार्मिक शक्तिपीठं याबाबत विद्यार्थ्यांना माहिती होण्यासाठी देखावे साकारून त्यांची गावातून शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा लक्षवेधी ठरली. करवीर तालुक्यातील शिंदेवाडी इथल्या नेहरू विद्यामंदिरमध्ये शहात्तरावा प्रजासत्ताक दिन चैतन्यमय वातावरणात आणि उत्साहात साजरा झाला. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. Kolhapur ची ऐतिहासिक स्मारकं, ठिकाणं, स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक, सांस्कृतिक वैभव आणि तीर्थक्षेत्र याबाबत विद्यार्थ्यांना माहिती व्हावी यासाठी शोभायात्रा काढण्यात आली. विविध प्रसंगांचे आणि ऐतिहासिक ठिकाणांचे देखावे साकारत विद्यार्थ्यांनी गावातून काढलेली शोभायात्रा लक्षवेधी ठरली. या शोभायात्रेला ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिला. यावेळी राजर्षी शाहू महाराज, बिंदू चौक, राधानगरी धरण, महालक्ष्मी मंदिर, सासनकाठी, ढोल, लेझिम, लाठीकाठी, दांडपट्टा, Kolhapur चे खेळाडू यांचे देखावे लक्ष वेधून घेणारे ठरले. सरपंच जयश्री शिंदे, उपसरपंच संदीप शिंदे, ग्रामपंचायत सदस्य, मुख्याध्यापक N S Kamble, V A Khot, P C Teli, Sharifa Maner, S N Desai या सर्वांच्या सहकार्यातून प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम अतिशय दिमाखदाररित्या संपन्न झाला.